नमस्कार, MH माझाच्या खड्ड्यात गेला रस्ता या विशेष भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलो आहोत ते निरा गावामध्ये, म्हणजे जे कृष्णाई हॉटेल आहे या कृष्णाई हॉटेलच्या समोर आपण आज सध्या उभे आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकताय की सध्या रस्त्याची परिस्थिती काय आहे. निरा गावामध्ये येणारा हा जो मार्ग आहे या मार्गावरती अत्यंत धोकादायक पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत आणि पावसामुळं या भागामध्ये पाणी सुद्धा साठलेलं आहे. येणारी जाणारी वाहनं जी आहेत तर ती पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदळतात आणि त्याच्यामुळं मोठा अपघाताचा धोकाही या ठिकाणी उद्भवू शकतो. ही खड्ड्यांची परिस्थिती तुम्ही पाहू शकताय की किती धोकादायक पद्धतीनं आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन या खड्ड्यांचं पुनर्भरण करून खड्डे बुजवण्याचं काम केलं पाहिजे. निऱ्याच्या अलीकडंच साधारणतः 500 मीटर ते 1 किलोमीटर अंतरावरती हे खड्डा आहेत. हे खड्डे भरण्याचं काम प्रशासनानं त्वरित हाती घ्यावं आणि रस्ता जो आहे तो खड्डे मुक्त करण्यासाठी प्रयत्न करावेत.